हो
ना.
हा.
आता आपल्याकडे आज Navnath Dalvi सर आपल्याकडे आले, त्यांचं आपण हार्दिक स्वागत करूया टाळ्या वाजवून. दरवर्षी वेळात वेळ काढून आपल्या हंडीला ते म्हणजे सरावाच्या वेळेला ते उपस्थित असतात. तर आपण त्यांच्याकडून आज हंडीबद्दलच्या भावना, त्यांना काय वाटतं, त्यांना या हंडीबद्दल प्रेम काय किती आहे, किती भावना आहे त्यांच्याबद्दल, ते आपण जाणून घेऊया. सर, तुम्हाला विनंती करेन की तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करा.
भावना व्यक्त करण्यापेक्षा फक्त एकच सांगतो, झिरो पर्सेंट इंजुरी आणि कडक सराव. आणि सरावाला रोज येणं. हां, काहीतरी कारण असेल तर ठीक आहे, पण रोज येणं. कारण सराव तुमचा असेल, कारण सगळ्यात महत्त्वाचं की गेल्या वर्षी जे काही यश प्राप्त केलं त्याबद्दल तुमचं अभिनंदन. या वर्षीच्या प्रोसाठी हार्दिक शुभेच्छा. पण एक आहे की रोज प्रॅक्टिसला असलं पाहिजे. तुमचा कडक सराव असेल तरच सगळं काय होतं, यश प्राप्त होतं आहे. आणि आत्ता यावेळेस असं दरवर्षी काहीतरी माझी एक थीम असतेच, कोचचा सन्मान, एखाद्या प्लेअरचा सन्मान किंवा पथकांचा सन्मान. पण यावेळेस असं होतं की जो विशेष असा की जो रेग्युलरली प्रॅक्टिसला येतो, त्यातल्या त्यात मी निखिलला बोललो होतो, पासलिटी हा प्रकार नाही, ते कुणाचं नाव आलं नाही आलं तो प्रकार नाही, पण निखिलला बोललो होतो की रोज प्रॅक्टिसला जे जे येतात डेली हा न चुकता, त्यांची मला नावं दे, चिठ्ठी मी काढतो, तू नाही काढायची. मग असं नको व्हायला की काहीतरी पासलिटी केली किंवा काय ते. त्याच्याकडनं मी नावं घेतली. यावेळेस मुद्दाम ठरवलं की जो डेली प्रॅक्टिसला येतो, तर मग त्यातून एकाचं नाव आलंय. चला तुम्ही गेस करा कोणाचं असेल. आता त्यातले किती जण डेली प्रॅक्टिसला येत आहेत, गेस करा कोणाचं नाव असेल.
सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले डेली प्रॅक्टिसला कोण येतं?
हां,
किती मुलं आहेत आणि फक्त डेली प्रॅक्टिसला किती आहेत? हरकत नाही, कळलं कळलं, पोचलं आमच्या मनापर्यंत पोचलं. अं, पहिली गोष्ट, नवनाथ सर कुठून येतात माहिती आहे सगळ्यांना? कुठून? तर ते पनवेलवरून जोगेश्वरीतून नव्हे तर मुंबईतल्या सर्व दहीहंडी मंडळांना व्हिजिट करतात. नवे नव्हे तर कधी कधी तरी रात्रभर उशीर झाला, ही व्यक्ती अशी आहे सांगत नाही, पण मी खोदून खोदून विचारतो तेव्हा कळतं कितीतरी वेळा ट्रेन सुटल्यामुळे ते प्लॅटफॉर्मवर झोपले आहेत. ठीक आहे. प्लस हे जे फ्रेम बनवतात, जे पण त्यांची कला जी करण्यामागे त्यांचं ते जे पण ध्येय आहे, त्यांचं एकच ध्येय आहे, तरुण पिढी वाया गेली नाही पाहिजे, मैदानी खेळाकडे प्रवृत्त झाली पाहिजे. आणि खास करून काहीतरी वेगळं करणारा खेळाडू असेल त्याला ते न चुकता स्वतःच्या खर्चातून ते करतात. मग त्याचा किती पण खर्च असू दे, त्यांना तो वेळ रात्रभर जागरण करून ती मेहनत करून त्यांची कला ती सादर करत असतात. प्रत्येक वेळी ते वेगवेगळं काय ना काय ऍक्टिव्हिटी घेऊन येतात. इतर धर्मीय कोण आपल्या दहीहंडीमध्ये असतील त्यांच्या नावाने बनवतात, कोणतरी चांगला सरावाला चांगला दहीहंडी खेळून दाखवत असेल त्याचा सराव करतात.
काही मुलं अपघात झाले का छोटं मोठं इजा तरी झाली तरी ते स्वतःला सावरून, फॅमिलीला सावरून पुन्हा एकदा मैदानीकडे वळतात, त्यांचा सन्मान करतात. काही मुलं श्रावणबाळ म्हणून घरातल्यांच्या आई वडिलांचा सेवा करतात, त्यांचा सन्मान करतात. असं वेगवेगळं शोधत राहतात आणि वेगवेगळ्या मंडळांना भेटत राहतात. आज एवढ्या पावसात आपल्याकडे प्रॅक्टिसला एवढी मुलं आहेत, त्यातले रोज कोण येत आहे नाहीत ना, पण एवढा लांबून पावसात पनवेलवरून इकडे यायचं आहे आणि तुम्हाला सगळ्यांना अप्रिशिएट करायचं आहे, ही सोपी गोष्ट नाहीये. खिशातला पैसा, खिशातला वेळ, स्वतःचा सर्व सोडून आज इकडे येऊन ते करतात आहेत. तर खरंच त्यांच्यासाठी खरंच टाळ्या वाजल्या पाहिजे. मी आपल्या तमाम जोगेश्वरीतील दहीहंडी मंडळांकडून, कबड्डी मंडळ असतील, गणेशोत्सव मंडळ असतील, त्यांच्या वतीने मी नेहमीच नवनाथ सरांचा मी आभार मानेन, त्यांचं अभिनंदन करीन की त्यांच्यामुळे आमच्यासारखे सगळे मंडळातले तरुण कार्यकर्ते किंवा सामाजिक कार्यकर्ते काम करण्याची जी ऊर्जा भेटते ते अशा व्यक्तींमुळे.
स्वतः आणून ठेवण्यात काय अर्थ नाहीये. आता नाव येते हितेश धोत्रे ना, जाऊ दे दादा, आपण डायरेक्ट हे करू.
काय असेल बघितल्यावर तरी सांगा,
हितेश धोत्रे
कोण आहे आज आलाय का?
ते धोत्रे.
आला.
टाळ्या टाळ्या लवकर.
तुझ्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं.
ओके.
मोदी दिदी.